Akole विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे तरुण नेतृत्व अमित अशोकराव भांगरे हे विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यापासून मतदारसंघात फारसे सक्रिय दिसत नाहीत. परिणामी पक्षातील कार्यकर्त्यांची मोठी वानवा सुरू असून अमित भांगरे पुन्हा कधी सक्रिय होणार याकडे त्यांचं लक्ष लागून राहिलंय. अमित भांगरे यांना आपले आजोबा स्वर्गीय माजी आमदार यशवंतराव भांगरे, लोकनेते अशोकराव भांगरे यांच्या कार्याचा मोठा वारसा लाभला आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत अमित भांगरे यांना 2 नंबरची मतं मिळाली. अवघ्या एक वर्षात मतदारसंघात लॉन्च होऊन मतदारसंघातील जनतेनं त्यांच्या पारड्यात 68,402 मतांचं भरभरून दान टाकले. कदाचित akole विधानसभा निवडणुकीत बहुरंगी लढतीचा डाव न खेळता लहामटे आणि भांगरे यांच्यात सरळ सरळ लढत झाली असती तर अमित भांगरे हे तब्बल 40,000 मतांच्या फरकाने निवडून आले असते. मात्र भाजपाचे वैभव पिचड, ठाकर समाजाचे नेते मारुती मेंगाळ, मधुकर तडपाडे, पांडुरंग पथवे, विलास गोडे, भिवा घाणे, किसन पथवे यांच्या अपक्ष उमेदवारीनं अमित भांगरे यांच्या तोंडातील आमदारकीचा घास हिरावला गेला. खरं तर एका तरुण उमेदवाराला कमी कालावधीत मतदारांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. मात्र विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर अमित भांगरे हे सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखात फिरताना फार कमी दिसत आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार पक्षातील कार्यकर्ते आणि त्यांना मानणारे मतदार हे आपण नाराज असल्याच्या भावना व्यक्त करत आहेत. पराभूत झालेले अमित भांगरे हे जनतेच्या मनातील आमदार आहेत. तसेच एक सुशिक्षित युवा उद्योजक म्हणून त्यांची मतदारसंघात ओळख आहे. राजकारणाबरोबरच ते आपल्या उद्योग व्यवसायातही प्रामाणिकपणे लक्ष घालत असतात. मात्र तुमच्यावर 68,402 मतदारांनी भरभरून प्रेम केलंय. त्यांच्या सुखदुःखात सहभागी होण्याची जबाबदारी पण तुमचीच आहे. आतापासूनच अमित भांगरे पुन्हा एकदा मतदारसंघात सक्रिय झाले तर आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या काळात वेगळे चित्र पाहायला मिळू शकते. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.